एवढा आवाज कशाला मोठा? अरे दाढी पडेल तुझी.
गणपती पोळ्याचं दर्शन कोकण.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण गागन, तुम्ही पाहतात Kokanastha Pravin या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आहोत गावी म्हणजेच कोकणात. काल आपण मुंबईवरून लग्नासाठी गावी आलो होतो. काल लग्न होतं आणि सकाळी पूजा झाली आणि आता रात्री नमन आहे मित्रांनो. तर आजचं जे नमन आहे ते रत्नागिरी जिल्ह्यातील करबुडे गावातील आग्र्यांचं आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नमन बघायला जाणार आहोत. नमन कोकणातील जे पारंपरिक नमन असतं ते कशा प्रकारे सादरीकरण केलं जातं, नमन करण्याच्या अगोदर काय पूर्वतयारी केली जाते, हे तुम्हाला सर्व आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो बघायला भेटणार आहे. चला तर मग करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात.
इथं नमनाची तयारी चालू आहे. नमन करण्याच्या अगोदर, नमन सादरीकरणाच्या अगोदर एक पूर्वतयारी असते. तर बघू शकता इथं पूर्वतयारी चालू आहे.
हो कारकर, गप का बसला तिकडे? घालू काय?
बघू शकता नमनातले सर्व बाळ कलाकार येत आहेत. बा इकडे बघ, गवळण.
उद्या माझ्या काजूत या शूटिंग करायला.
हा जाऊया ना, तुम्ही सांगा ना कधी पण.
खरोखर?
खरं खरं मजाक नाही, फक्त 1 किलो द्या बिया द्या बस.
या.
बाई टाकली कोणत्या
पुरुष
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा. हे गजानना तुला वंदना, धाव घेई रणांगणा. हे गजानना तुला वंदना, धाव घेई रणांगणा. हो संकट काळी तारी भक्त जना, हे
तुम्ही आलात कुठून, जायचं कुणीकडे, तुमचं नाव गिराण सांगितलं पाहिजे.
आमचं नाव काय सांगितलं पाहिजे हो?
हा
गणापो नटोबा तू.
हा, ऐकले की नाही?
हा
गणपती गजानन महाराज येऊन आपली मान मानती घेऊन गादी शासनावरती जाऊन बसले.
हा हा.
तुम्ही कुठे मागे राहिलात?
सांगितली गोष्ट आहे का हो?
हा हा
आम्ही का नाही नोकनाथ. नोकनाथ तर नोकनाथ.
हा, नोकनात नाही कोकणात होता.
कोकणात काय हो?
हा हा हा, नमगेश्वर नाही, त्याला संगमेश्वर म्हणतात.
तिथनं सुटलो का नाही? आले तर नमगीच राहू. नमगीच म्हणतो का हो?
हा हा, ती बसली.
हो, तिथे एक मोठी नकल झाली. हो, खाल्ल्यानं आजार आणि वाल्यानं दुखना.
हा हा, ऐकले की नाही?
हा हा.
खाल्ल्यांग की नाही?
हो होय.
वाहण्या लोकांची दुकान आहे आणि वरल्यांग तो मासली बाजार आहे.
हा हा. असं काय हो?
हा हा, नुरडून नाही, त्याला खुरडून म्हणतात.
तिथनं सुटलो का नाही? एकदा तर नुडून येणार. कुठं काय म्हणतात?
हो.
तिथनं सुटलो का नाही?
हा, नोलप नाही, त्याला कोळप म्हणतात.
आलो नॉलब्यात. कोलबो का हो?
हो.
तिथनं सुटलो का नाही?
हा, नानस नाही, त्याला मानस कोण म्हणतात.
आलो तर नानसत. मानव कोण म्हणतो का हो?
हा हा, ते बसले.
तिथं कुठे नकल झाली हो. तो उडला गळशीचा वारा का नाही?
हा हा, ऐकले की नाही?
कापडी का नाही फाटफाट फार करायला लागले. हा.
कोंबड्याने दिली भांग, कोंबड्याने दिली भांग, सारी लगबग झाली या गोकुळाला, लगबग झाली या गोकुळाला, बघा बघा रविवर आला, लगबग झाली या गोकुळाला, बघा बघा रविवर आला.
त्या शेजारच्या मावशीबाई लाग मारून बघ. तूच मारून बघ ना. मावशी, अगं ये मावशी.
आले का आले? अहो नार नवेली नखरेदार, मावशीबाई मी सुंदर, येते येते भेटीला मी नखऱ्यात, येते येते भेटीला मी नखऱ्यात, मला पाहून घ्या माझ्या तोऱ्यात. गवळ्याची नार कलेजा ठार, गवळ्याची नार कलेजा ठार, भरते कित्येकांच्या मी मनात, येते येते पोरी नो मी नखऱ्यात, येते येते पोरी नो मी नखऱ्यात, मला पाहून घ्या माझ्या तोऱ्यात, येते येते पोरी नो मी नखऱ्यात, मला पाहून घ्या माझ्या तोऱ्यात. गवळ्याची नार कलेजा ठार, गवळ्याची नार कलेजा ठार, भरते कित्येकांच्या मी मनात, येते येते पोरी नो मी नखऱ्यात, येते येते पोरी नो मी नखऱ्यात, मला पाहून घ्या माझ्या तोऱ्यात, येते येते पोरी मी नखऱ्यात, मला पाहून घ्या माझ्या तोऱ्यात. गावी घाल जीवात हाल, काळीज माझ चोरीला गेलं, मर्दानी रूप पाहिलं, नजरेत त्याला मी घायाळ केलं, अहो नऊवारी साडी जरी किनारी, नऊवारी साडी जरी किनारी, तुला तेवढा कोप्यात.
येतोय वाटतं आवाज, येतोय ना तुम्हाला आवाज?
हो येतो.
अगं तुम्हाला तर येतोय का? अगं काय पाणी चहा विचाराल की नाही? मेल्या नुसता तोंड बघतात माझी. अगं बघतेस काय? वारा घाल की, मगापासून वाराच थांबला इकडचा. अगं तू नुसती हसतेस काय? वरून खाली आलीस कशाला? काहीतरी बोल.
अगं मावशी, आम्ही साऱ्या पोरी मथुरे बाजारात चाललेत बघ.
हो का?
हो.
वाटत नाही पण कुठं माठ नाही काय नाही, कशा झालात मथुरीच्या बाजाराला तोंड बघायला? अगं बरं चला तर मग जाऊया. चला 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 चला.
माझे कृष्ण
अगं थांबा थांबा थांबा. अगं पोरीनो, एवढा मोठा मथुरेचा घाट तुम्ही घेतलं काय नेसलं काय काहीच सांगितलं नाही.
अगं मावशी, हे सारं सांगितलंच पाहिजे.
नाहीतर कशाला जायचं तिथे? लोकांना कळायला हवं ना तुम्ही काय घेतलं ते.
बरं मावशी, मी सांगते, मी घेतले विकायला घेतले दूध
हा हा आणि
आणि चालले बघ थेट बाजाराला.
थेट चाललीस? मला वाटलं इकडून चाललीस. नाही ना? बरं तू काय काय घेतलास?
अगं मावशीबाई, मी घेतले तूप.
तूप घेतलंस का? बघू कसं आहे ते, मऊ आहे की कसं साजूक आहे ते बघू जरा. दाखव जरा तूप तुझं. अगं मी काय म्हणते, तुझं नवीनच लग्न झालंय ना, एखादं नाव घे की. अगं गोप काय, घे की मिली नाव. अगं घे की. काय मिल मुर्दा बशीला मिलीचा. बघ त्या वहिनींना सांग, त्या बघ पटकन घेतील. अरे कालच लग्न झालंय त्यांचं, सांगू घ्यायला? हो हो, तिला विलीला येत नाही, तिला सांगते घ्यायला. बर सर बाजूला. तू काय काय घेतलंस?
अगं मावशी, मी की नाही खवा घेतला.
हा खावा का? कुणा कुणाला खावायचा इकडे बसले बघ किती जण. बर नाव घेतेस? घे बाय, घे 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 नाव घे
घे सरस, घे सरस.
घे घे घे. ते घेत होतीस ना तेव्हा माझ्या हृदयावर माझ्या हृदयावर, घे की घे.
बोल.
अगं ही पण लाजते. बाई, कशाला आला तुम्ही? अगं घे की, माझ्या हृदयावर माझ्या नवऱ्याची सही येतं ना तुला, म्हण की.
सरस बोल, लाजायचं नाही, बोल लवकर.
अगं म्हण.
माझ्या हृदयावर माझ्या नवऱ्याची सही, मी विकायला घेतले दही.
हो का? अगं मगाशी खावा म्हणालीस, आता दही म्हणतेस, दोन दोन घेतेस का? हो सर बाजूला. तू काय काय घेतलंस?
मी घेतलं दूध.
हो का? सावरेल ना तुला घाटात, नाहीतर येशील बाई खाली गडगडत. तू काय काय घेतलंस?
मी घेतलं ताक.
हो का घेतलंस? वाघ बघ, वाघ बघ तू, पातळ आहे की घट्ट आहे ते. नको, जा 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 जा. ये ग तू, ये ग.
अगं मी येले, तू तरी चांगलं व्यवस्थित नाव घे घे घे. बघते बघतायत बघ.
मावशी ऐक.
हा ऐकतेच आहे बघ.
साडी नेसली फॅशनची, पदर घेतला साधा.
अरे बापरे.
मावशी ऐक बरं.
हो.
साडी नेसली फॅशनची, पदर घेतला साधा.
हा. हा.
अनयराव माझे कृष्णा, मी त्यांची राधा.
अगं बाई, तू राधा? उगाच विचारलं, तुझा नकरा पण साधा. बरं बाई, चला तर जाऊया. चला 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 चला. अगं पोरीनो, एवढा मोठा मथुरेचा घाट, एखादं गाणं तरी बोला.
अगं मावशी, तूच म्हण की असं एक सुंदर असं गाणं.
आता ते सुद्धा मीच म्हणायला हवं.
हो.
अगं घाटातून पडशील माझा आवाज ऐकून.
म्हण की.
पडायचंय तुला?
म्हण.
बरं बाई, म्हणते. साज केला ग शालू भर जरीचा, साज केला ग शालू भर जरीचा, भर भर चढूया ग घाट मथुरेचा, भर भर चढूया ग घाट मथुरेचा, भर भर चढूया ग घाट मथुरेचा, भर भर चढूया ग घाट मथुरेचा.
भेटीसाठी काना सागर किती हरवला, काना रे भेट दे ना मला, कृष्णा रे भेट दे ना मला, काना रे भेट दे ना मला.
देवानो, एकाएकी बोलवण्याचं कारण?
16 सहस्र गवळणीचा मेला थाटमाट करून मथुरेच्या बाजारात आले.
एकदम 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 सांगू नका हो.
त्याला ना अटक करणे हीच तर मेरी कामगिरी, ही कामगिरी मी न सोपवता तुमच्यावर सोपवत आहे, मी येतोच.
या या बोला सगळं घालून टाका, काप ना इकडे इकडे पुढे. देवाने काय सांगितलं माहिती तुला? काय करायचं? अडकवायचं आहे. तू काम करणार? हे तेवढं हो. हे बघ, हे का आपल्या जपणार नाही. आपल्या संगतीचा सुद्धा आहे ना बोबड्या बोबड्या, त्याला आपण हाक मारूया. हाक मार, हाक मार. बोबड्या बोबड्या.
ए बोबडे रे बोबडे,
यायला जरा खाली करतो हा. जरा आवाज.
ए बोबडे रे बोबडे.
काय रे सुदामा, काय रे?
अरे बाबा लवकर ये, लवकर ये, आपण देवाने बोलवलंय.
आलो आलो.
देवांची झोपायची वेळ झाली, लवकर ये बाबा.
गाई सोडीला कुंजावना रे, गाई सोडीला कुंजावना,
वा वा. गाई सोडील कुंजवनार, गाई सोडील कुंजवना, सोडिला.
गाई सोडीला कुंजावना रे, गाई सोडीला कुंजावना, गाई सोडिल्या सोडिल्या कुंजावना रे, गाई सोडिल्या सोडिल्या कुंजावना. काली गाय सुकिली कपिला रे, काली गाय सुकली कपिला. गेली ओटी वरच्या न्याडीला रे, गेली ओटी वरच्या न्याडीला.
त्या गवळणीचा मेळा,
हा काय काय बोला?
16 सत्या गवळणीचा मेळा
16 सत्या गवळींचा मेला. पुढे पुढे
थाटमाट कडून
थाट माट कडून काय झालं?
मथुरे बाजारात जाते.
मथुरी बाजार जात आहे. पुढे काय?
त्यांना अटक करणे हे आमचे काम
त्यांना अटक करणे हे काम आमचे संपवित आहे. एवढाच एवढाच एवढाच. अरे बाबा, देवाने त्याला सांगितलं तसं त्याने आपल्याला सांगितलंय.
असं काय?
हा हा, हे बघ, आता आपण जायचं, जाऊया ना?
हा बोल. पुढे
आता आपण जायचं देवांबरोबर जायचं आपण.
देवांबरोबर पाठी गेले.
हा हा, देव पाठी गेले तर आपण जाऊया. जाऊया ना आपण? हा, चल.
काय रे, अरे गवळणी इकडे तिकडे चाललेत.
काय रे, बघितल्यास? मग
हा रस्ता प्रतिबंध आहे. त्याला बोलत पण नाही काय.
काय बोलत होतास तू?
हा
हा रस्ता प्रतिबंध आहे.
पेंढा सुदाम उभे वाटेवारी, पेंढा सुदाम उभे वाटेवारी, नाही सोडणार आज तुला, नाही जाऊ देणार तुला बाजाराला, नाही जाऊ देणार तुला बाजाराला, नाही जाऊ देणार तुला बाजाराला.
संगीतारा साऱ्या मिळूनी जाऊ बाजाराला, दही दुधाच्या व्यापाराला. हिरा संगीतारा साऱ्या मिळूनी जाऊ बाजाराला, दही दुधाच्या व्यापाराला.
डोईवर पाटावरा हिरा नकतारा, साऱ्या मिळून जाऊ बाजाराला, दही दुधाच्या व्यापाराला.
आणि चालते म्हणून कोण आहे?
देवांचे
देवांचे देव काय असे नसतात.
हो राधे, कसे असतात?
सांगताय का? पायी पद्मा, बिंबी हिरा, मस्तकी तोरा, विटेवर उभा, कटेवर हात, विठ्ठल विठ्ठल करत असतात.
राधे, देव काय एक रंगी नसतो, सात रंगी, सात रुपये तिथे तिथे रुदान काय लागतो. राधे, शिदान गेले मथुरे बघायला
तुम्ही खरोखरच देव असाल तर जन्म पुन्हा ऐकवा.
ऐक की मग.
वसुदेव देवकीचा तान्हा, नंद यशोदेचा मी कान्हा. वसुदेव देवकीचा तान्हा, नंद यशोदेचा मी कान्हा. वाढलो कुंजवना सांगितो जन्म खुना, वाढलो कुंजवना सांगितो जन्म खुना. ऐकना ऐकना ऐकना. वसुदेव देवकीचा कान्हा, नंद यशोदेचा मी.
दोघी साबल आपली ठार मारली. सातवा बलराम, आठवा श्रीकृष्ण गुडगाव नाही. कृष्ण, जय कृष्ण, तुझीच वाट पाहत होतो. ए कशाला कृष्ण.
एवढा आवाज कशाला मोठा? अरे दाढी पडेल तुझी.
दाढी आहे ना, बोटच बाहेर करून टाकली.
Hello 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 hello. Taniksha Ambre, Taniksha Ambre नातवाच्या नावाने संजय पवार यांच्याकडून खास कळसासाठी 101 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. तसेच रिद्धी व सिद्धी, रिद्धी व सिद्धी यांच्याकडून गवळणीसाठी 101 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आम्ही केदारी मंडळ त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
अंगात दीपक असेल काय सुकर,
काय काय म्हटलं
अंगात दीपक असेल काय सुकर इथं.
ए सावकाश, पेन्या, सावकाश रे.
बाबा? जरा हात हात बोलव. त्या दाढी बिडी पिकलाय रे राजा.
हा, दाढी पिले.
हिंमत असेल तर शुकार कर. आयुष्य राहिलं नाही, अंगाला हिंमत असेल तर शुकार येतो. काय माहितीये, त्याचे डोळे आता पूर्ण गेलेले आहेत. हसू नका.
देवानो, दाढी बघा त्याची, मोठी आहे.
गेले त्याचे पूर्ण, त्याच्यात ज्ञान ज्ञान नाही पाटील.
आम्ही आहे तुझ्या बरोबर.
माझ्यापासून टाकून तोंड. आमच्या देवाच्या पुष्पा नाही, पुष्पा नाही. आमच्या कृष्णा देवात पुष्पा नाही, साला झुकेगा नाही. गावात आहे अंगावर घुसा.